जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. वाईमध्ये प्रथमच परशुराम श्री या नावाने शरीर सौष्ठव स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकास बहुमान देण्याची परंपरा नुकतीच सुरू झाली. ही स्पर्धा दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी नाना नानी पार्क, गणपती घाट समोर, वाई येथे पार पडली. तर मित्रांनो, आजच्या तरुणांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावे ही विनंती. आयोजक संतोष दादा जाधव, मित्र परिवार, वाई.
Pose number 4, back double bicep with one calf. Pose number 7, abdominal and thighs. Relax bodybuilders, relax. थोड़ा सा पीछे रुकिए सभी बॉडी बिल्डर्स. उनका इसमें से 5 लोगों का सिलेक्शन होगा नेक्स्ट फाइनल राउंड के लिए. इसी बीच चंदू सर इंट्रोडक्शन राउंड. हमें अजीत सांडगे को विनती करना चाहूंगा कि introduction please.
अमित सर, DJ stop DJ.
धन्यवाद Murali sir. 55 to 60 kg weight category, trunk number 31, Sudarshan नेव नेव okay, Sudarshan Survase, Sportica fitness, Wai Gymkhana चा खेळाडू. ऑप्शनल पोज मारून हे करायचंय, हात वर करायचंय. Trunk number 32, Laxman Solanke, VS fitness, Phaltan, फलटणचा खेळाडू आहे. Trunk number 33, Gaurav Sanas, AP fitness, Koregaon. Trunk number 34, Uday Shinde, AV fitness, Wai, वाईचा हा खेळाडू आहे आपला. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा चेअरअप करायचा आहे त्यांचा.
अभिनंदन करायचं आहे. Trunk number 35 Pratap Thakur, Yuva fitness club Umraj. Trunk number 36 Avishkar Nimbalkar, VS fitness club Phaltan. Trunk number 37 Omkar Shendge, Kuber fitness club Satara. Trunk number 38 Prashant Phanse, Dabang Gymkhana Phaltan.
सहकारी खास बारामतीवरून या स्पर्धेसाठी आपले उपस्थित राहिले आहे. मान्य श्री पप्पू वस्ताद माने, वस्ताद पप्पू माने यांचा संतोषदादा मित्र परिवाराला हार्दिक हार्दिक स्वागत वाईनगरीमध्ये. तसेच त्यांच्याबरोबर उपस्थित त्यांचे सहकारी वैभव फाळके, ॲडव्होकेट आकाश दामोदर, नवाभाऊ कुचेकर यांचंही संतोषदादा मित्र परिवाराच्या वतीनं वाई नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you sir, धन्यवाद. 5 बॉडी बिल्डर्स को सिलेक्शन होने के पहले एक कंपैरिजन का सूचना आ चुका है. Trunk number 33 and trunk number 38 कृपया आगे आ जाइए. ट्रंक नंबर दिखना चाहिए जजेस को, उतना ध्यान रखिए. Interchange, interchange. जजेस रैंक देम 1 2. कंपैरिजन का जो शीट आपको दिया हुआ है उसी शीट के अंदर 1 और 2 क्रमांक दे दीजिए. ओके जजेस ready, body builders ready. First pose double bicep start. Relax, relax. Pose number 3, side chest with 1 cup. Relax. Pose number 4, back double bicep with 1 cuff. Relax. Pose number 7, abdominal and thighs. Relax. Relax, bodybuilders, वही रुकिए, वही रुकिए कृपया. 5 बॉडी बिल्डर्स का सिलेक्शन हो चुका है नेक्स्ट राउंड के लिए. उनका मैं नंबर पुकारता हूं, उनका आगे आना है. Trunk number 32, please come forward.
Trunk number 33, please come forward. 33, 33. Trunk number 34, trunk number 35 and trunk number 37.
संतोषदादा मित्र परिवार परशुराम श्री 2025.
पीछे जो तीन बॉडी बिल्डर्स थोड़ा सा आगे आ जाइए, बाकी बॉडी बिल्डर थोड़ा सा, जो सिलेक्टेड बॉडी बिल्डर थोड़ा सा पीछे रुकिए, बाकी तीनों भी आगे आ जाइए.
DJ stop, DJ stop sir, एक मिनिट.
थोड़ा सा ऑफ सीजन में जरूर है बॉडी बिल्डर्स, थोड़ा सा और भी तैयारी करेंगे कि आगे आने वाला बहुत सारा कॉम्पिटिशन. अभी हेनरी सर 2019 का याद आ रहा है, 2019 में 32 कंपटीशन हुआ था एक साथ. उसके बाद पेंडेमिक के बाद थोड़ा सा कंपटीशन जरूर कम हुआ था. इस साल भी इतना कंपटीशन हेनरी सर आपके लिए लेके आए हैं, उसके लिए तैयारी कीजिए. आप लोगों का तैयारी रहेगा तो बहुत सारा कंपटीशन आपके लिए तैयार है, बहुत सारा स्टेज आपके लिए तैयारी है और भी तैयारी में आ जाएगा. धन्यवाद, thank you very much. आगे का कंपटीशन के लिए तैयारी में आ जाइएगा. बाकी पांचों पीछे जो बॉडी बिल्डर्स आगे आ जाइए, जोरदार तालियों के साथ उनका स्वागत कीजिए. ये पांचों के पांच यहाँ से बख्शीश लेके जाएंगे. हाथ ऊपर करके आगे आ जाइए. ओके
Okay, stop, DJ stop.
Okay, Trunk number 32 थोड़ा सा Judges, please rank them 1 to 5. Bodybuilder 3, judges 3, first pose double bicep, start.
DJ Vikas, it's R Star Remix.
Relax, relax.
इस जंगल में हम दो
Pose number 3, side chest with one calf. Relax, relax. Pose number 4, back double bicep with one calf. Relax, relax. Pose number 7, abdominal and thighs.
रिलैक्स बॉडी बिल्डर्स, थोड़ा सा नजदीक आ जाइए। Chandu sir, next posing please.
Yes, okay, no problem. क्रमांक 35 आता ठीक आहे, पुढच्या वेळेला पायात नाही पाहिजे, तो धागा येतो. Yes, okay, thank you. ठीक आहे. परशुराम श्री 2025 ची स्पर्धा आपण पाहतोय आणि मुद्दाम मला या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो, आमचे परममित्र संतोष दादा जाधव आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार, कर्तृत्व, नेतृत्व आणि धाडस असे त्रिवेणी गुणाचे संगम असलेले आमचे संतोष दादा, ही स्पर्धा तुम्ही आम्हाला दिल्याबद्दल सातारा जिल्हा शरीर सौष्ठव संघटना, त्याचबरोबर वाई तालुका शरीर सौष्ठव संघटना यांच्या वतीनं आम्ही सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि तुमचे सहकारी अमित शेठ भगत, दिलीप काका गोळे, आयुबभाई पटेल, रुपेशजी पार्टे, विकेजी पार्टे, विकी पार्टे, निलेश हेटकर, कौशिकजी गोळे, श्रीकांत सावंत, अफजल इनामदार, सचिनजी मुळे, राकेश ओसवाल, त्याचबरोबर अनिलजी काटे आणि खास करून तुमचं जे मंडळ आहे, जय हिंद गणेश उत्सव मंडळ, त्याचबरोबर परशुराम सेवा मंडळ आणि वैभव गुळुमकरचा संपूर्ण मित्र परिवार, गुरव कन्स्ट्रक्शन, ओम शिवताल वाद्य पथक, संदीप जाधव मित्र परिवार, अतिशय सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी तुम्ही दिलेली आहे. अगदी मनापासून या ठिकाणी सांगावंसं वाटतं, उत्कृष्ट असं लाइटिंग, संपूर्ण प्रेक्षकांची बैठकीची सुंदर अशी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. अगदी राज्यस्तरीय स्पर्धा सुद्धा या व्यासपीठावर होतील असं आमचं आत्ताच आमचे असे पंच राजेंद्रजी येंद्रे हे सुद्धा म्हणाले की भविष्यामध्ये याच व्यासपीठावर आपल्याला राज्यस्तरीय स्पर्धेचं नियोजन या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि खरोखर संतोष दादा, तुमच्या रक्तात निष्ठा आणि श्वासात जनतेचं हित जपणारं हे जे काम आहे, तुमच्या ओंजळीत पडणारं दान तुम्ही तुम्हासाठी राखून न ठेवता समाजासाठी जे दान करताय त्यासाठी पुन्हा पुन्हा अगदी मनापासून धन्यवाद. मुरली सर.
थोड़ा सा पीछे जाइए सभी बॉडी बिल्डर्स, थोड़ा सा पीछे जाइए, 4 स्टेप बैक एक कंपैरिजन के लिए। टैग नंबर 32 आगे जाइए, tag number 34 and 35, 34 and 35, interchange 35 अंदर।
हॅलो, या ठिकाणी मी माफी मागतो, थोडासा उल्लेख करायचा मागाशी राहून गेला. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आल्याबद्दल आमचे शिंदे गटा शिवसेना पुणे जिल्ह्याचे आमचे कार्याध्यक्ष वस्ताद पप्पू माने आणि त्याचबरोबर खास बारामतीवरून या ठिकाणी आलेले आमचे ॲडव्होकेट आकाशजी दामोदरे, आमच्या संतोष जाधव यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्याबद्दल आम्ही सातारा जिल्हा शरीर सौष्ठव संघटनेच्या वतीनं तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
Okay, judges, please rank them 1, 2, 3. Okay, bodybuilders ready, judges ready. First pose, double bicep, start. Relax, relax, relax. Pose number 3, side chest with one cup.
Vishal, Vishal,
Relax, relax. Okay, pose number 4, back double bicep with one cup. थोडस जवळ या, जवळ या, तिघही. Start. Relax. Pose number 7, abdominal and thighs. Relax. Relax, bodybuilders. Okay, पीछे जाइए और line up. Chandu sir, next posing.
55 ते 60 किलो गटामध्ये हे 5 स्पर्धक आपण व्यासपीठावर पाहतोय. 32, 33, 34, 35, 37. ओके, पहिल्या गटामध्ये आपण पाहिलं मोठी अटीतटीची लढत, 21 स्पर्धकांचा त्यामध्ये भाग होता. मोठी अटीतटीची लढत त्या गटामध्ये सुद्धा पाहायला मिळाली. या गटामध्ये 8 स्पर्धक व्यासपीठावर होते. पंचांनी त्यातून या 5 जणांची निवड या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे, कोणाचं सेपरेट कॅसेट या गटामध्ये नाही? ठीक आहे, येस, ओके. पुढे यायचं. डीजे तयार. 1 minute music post down DJ. एक सुंदरसं गाणं. Okay, 1 minute music post down. भरपूर मोठे व्यासपीठ आहे, प्रत्येक ठिकाणी कोपऱ्यात जाऊन आपल्या शरीराचं उत्कृष्ट असं प्रदर्शन करायचंय. डीजे तयार. 1 minute music post down, start music start.
एका लाईनअप मध्ये पाठीमागं. 55 ते 60 किलो गटातील 5 स्पर्धक आणि या गटाचा बक्षीस वितरण समारंभ आपण लगेच या ठिकाणी संपन्न करतो. स्टेज मार्शल धनु, थोडस व्यासपीठावर यायचंय. या गटाचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न करण्यासाठी प्रमुख पाहुण्यांची नावं या ठिकाणी आमचे मेजर बांदल, त्याचबरोबर प्रसादजी कत्रे, वैभवजी फाळके बारामती, नवनाथ कुचेकर बारामती आणि पंकजजी शिंदे वाई. सर्व मान्यवरांनी कृपया व्यासपीठावर यायचं. धनु, या सर्वांना एका बाजूला घ्यायचं. व्यासपीठाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये थांबायचं. पाठीमागची संपूर्ण पार्श्वभूमी ही रिकामी असावी. प्रमुख पाहुण्यांना वर घेऊन यायचं. धनु, आमचे मेजर साहेब बांदल मेजर साहेब, प्रसादजी कचरे बावधन, बारामतीवरून खास आलेले आमचे वैभवजी फाळके, नवनाथजी कुचेकर बारामती आणि वाईचे आमचे सहकारी पंकजजी शिंदे. सर्व मान्यवरांच्या बरोबर आमचे परममित्र संतोष दादा जाधव, आपण सुद्धा वर यायचं.
इथं पुढे यायचं. या गटाचं पुढील बक्षीस प्रदान करण्यासाठी आमचे बावधन आमचे मित्र माननीय श्री प्रसादजी कचरे यांना मी विनंती करतो, आपण पुढे यायचे. प्रसाद कचरे.
प्रताप प्रसाद सर के हाथ से दिया जा रहा है अभी fourth prize and fourth winner of this group is body builder from Satara, Pure Fitness, trunk number 37, Omkar Shedge.
या गटातील तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आपण प्रदान करतोय आणि ते प्रदान करण्यासाठी माझी विनंती आहे, बारामतीवरून खास आलेले आमचे वैभवजी फाळके, आपण पुढे यायचं. वैभव फाळके.
वैभव सर के हाथ से दिया जा रहा है अभी third prize and third winner of this group is body builder from Phaltan, V5 Fitness Phaltan, trunk number 32, Lakshman Solkhe.
पुढील बक्षीस प्रदान करण्यासाठी खास बारामतीवरून आलेले आमचे नवनाथजी कुचेकर यांना विनंती करतो. नवनाथ कुचेकर.
And second winner of this group is bodybuilder from Wai, AV Fitness, trunk number 34, Uday Shinde.
Okay, धन्यवाद. आणि या गटातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी, प्रथम क्रमांकाच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी आमची विनंती आहे पंकजजी शिंदे.
And the first winner of this group is none other than bodybuilder from Umraj, Yuva Fitness, trunk number 35, Pratap Thakur.
इनका जो सिलेक्शन हो चुका है.
थोडा आवाज कमी हा.
जो जूनियर महाराष्ट्र श्री, जो 26 तारीख को कोल्हापुर में जो जूनियर महाराष्ट्र श्री के लिए राजेंद्र हेंद्रे सर ने इसका सिलेक्शन किया है. जोरदार तालियां और आप लोगों का आशीर्वाद प्रताप ठाकुर के लिए.
जरा बसून प्लीज. प्रमुख पाहुणे तुमच्या पाठीमागे आहेत फोटो सेशन साठी.
ये पांचों बॉडी बिल्डर्स का सिलेक्शन राजेंद्र हेंद्रे सर ने किया है. 21 तारीख को जो है औंध में कंपटीशन हो रहा है, उसके लिए. और खास खास करके ट्रंक नंबर 34, इतना कलर स्टेट लेवल कंपटीशन में नहीं चलता है. ट्रंक नंबर 34 लक्षात आहे का? एवढा कलर चालत नाही, एवढा भडक कलर चालत नाहीये. स्टेट लेवलला तुम्ही कमी कलर लावा. ओके.
जास्त पोज अशी ताणून मारू नका. फोटो सेशन आहे. Yes, okay, start, DJ start, photographer ready.